Bigg Boss Marathi सुरू झाल्यापासून अनेक भांडणं झाली. त्यातील बऱ्याच भांडणांवर प्रेक्षकांनी, सेलिब्रिटींनी आपली मतं मांडली. तर गेल्या आठवड्यात निक्की तांबोळी आणि जान्हवी यांना वर्षाताईंचा अपमान केल्याबद्दल भाऊचा धक्कावर रितेश देशमुख यांनी सुनावलंही. तर कालच्या भागात पुन्हा जान्हवी आणि वर्षा उसगावकर यांच्यात भांडणं पाहायला मिळाली आणि पुन्हा जान्हवी वर्षा उसगावकर यांच्यावर मोठ्याने आवाज चढवून बोलताना दिसली. तर त्यांनीही जान्हवीला उत्तरं दिली. पण भांडता भांडता जान्हवी म्हणाली, इथे मुलं बसली आहे म्हणून तुम्ही येता. तर वर्षा म्हणाल्या, माझ्या नवऱ्यासोबत मी आनंदी आहे. तर जान्हवी म्हणते, तुम्ही घाणेरडा अर्थ काढता आहात, मी त्या अर्थाने बोलली नाही. आणि पुढे जान्हवी वर्षा यांना त्यांच्या अभिनय आणि पुरस्कारांवरूनही बोलताना दिसली. तर यावर आता बिग बॉस मराठीच्या माजी स्पर्धकांनी आपला संताप व्यक्त केलाय. मेघा धाडे लिहिते की, माझ्या लाडक्या बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांनो, ही आगाऊ कार्टी जान्हवी नॉमिनेशनला आली तर तिला सोडू नका, तिला बाहेरचा रस्ता नक्की दाखवा. ही कळकळीची वोट आउट अपील आहे माझी. सुरेखा कुडची लिहितात, नादी लागू नका, खोटारड्या पोरांसमोर केस उडवत येणं, घाणेरडी ॲक्टिंग, घाणेरडा तोंड, ओव्हर ॲक्टिंग, पुरस्कार देणाऱ्याला पश्चाताप होत असेल. वर्षा उसगावकरला का घेतलं म्हणून अशी भाषा चालते? मराठी माणूस ते खपवून घेईल? आजचा क्लायमॅक्स. तर अमृता धोंगडे लिहिते, वेटिंग फॉर टुमारोज भाऊचा धक्का, #irritating Janhavi, respect घरी विसरून आल्यात मॅडम. तर तुमचं याबाबत काय मत आहे? जान्हवी आणि वर्षा उसगावकर यांच्या भांडणात नक्की चूक कोणाची हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.